नमस्कार, बातमीकार मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. उत्सव वरळीचा या कार्यक्रमाच्या नावे शिवसेनेचे युवासेनेचे युवा विभाग अध्यक्ष, वरळी विभाग अध्यक्ष Sanket Sawant यांनी मोठ्या प्रमाणात जे कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. कार्यक्रमाची पुढील दृश्य आपण आपल्याला दाखवणारच आहोत. संकेतजी, या पूर्ण कार्यक्रमाचं एक भव्य दिव्य स्वरूप आम्ही बघतोय. कशा पद्धतीने हा कार्यक्रम तुम्ही आयोजन करता? दरवर्षी आम्हाला वरळीकरांना, या इथल्या स्थानिक लोकांना या कार्यक्रमाचा उपभोग घेता येतो. उपयुक्त अशा अनेक वस्तू या ठिकाणी लावलेल्या दिसत आहेत. काय सांगाल आपण विस्तृत याबद्दल अजून?
नाही, खऱ्या अर्थाने वरळीकरांसाठी एक विरंगुळा, एक आपल्या हक्काचं स्थान म्हणून जांबोरी मैदानकडे पाहिलं जातं. आणि या जांबोरी मैदानमध्ये वरळीतील तमाम लहान मुलांपासून अगदी ज्येष्ठांपर्यंत लोक या उत्सव वरळीच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले आहेत. गेले दहा दिवस आम्ही बघतोय की त्यांनी जो आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय तो अगदी म्हणजे शब्द नाही आहेत माझ्याकडे की त्यांनी तेवढे आशीर्वाद रूपी आम्हाला ते आशीर्वाद दिलेले आहेत. आणि अशा या कार्यक्रमाला वरळीतल्या लोकांनी अजून उरलेले दोन दिवस आहेत, उद्याचा शनिवार आहे, परवाचा रविवार आहे, या दोन्ही दिवशी त्यांनी पुन्हा आपली उपस्थिती दाखवा, आपला आनंद लुटा, चेहऱ्यावरचा हास्य हाच आमच्यासाठी एक आशीर्वाद म्हणून असेल असं आम्ही आजच्या दिवशी तुमच्या माध्यमातून त्यांना आवाहन करतोय.
आज वामनराव पै यांचं प्रवचन किंवा त्यांचा कार्यक्रम आहे. उद्या आणि परवा ह्या उरलेल्या दोन दिवसात नेमकं काय काय होणार आहे?
आज सद्गुरू वामनराव पैंची विश्व प्रार्थना आहे. हे विश्व या सद्गुरूंच्या आशीर्वादानं चालतं. त्यांचा आशीर्वाद देखील आजच्या या कार्यक्रमाला, कार्यक्रमातील ज्यांनी ज्यांनी मेहनत घेतलेल्या सर्व कार्यकर्त्यांना, त्याचप्रमाणे सहकार्य करणारे आमचे आमचे इम्तियाज भाई असतील, तुमच्या उजव्या बाजूला बघाल तर आमचा अभिजित मोरोडकर असेल, बघा काय मेहनत घेतोय, ज्या पद्धतीने तो चित्र आपण जी रेखाटलेली आहे त्याच्यासाठी तो मेहनत घेतोय. अशा सर्वांना छोट्यापासून मोठ्यापर्यंत मिळ मिळावा त्यामुळे आजची ही विश्व प्रार्थना आहे. विश्व प्रार्थना देखील उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांनी त्याला देखील दिलेला आहे. त्यांचे देखील आम्हाला आशीर्वाद लाभतील अशीच आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. उद्या शनिवार आहे. उद्या वरळीकरांसाठी खास करून कोकणातली डबल बारी, या डबल बारीचं आम्ही आयोजन केलेलं आहे. आणि परवा हा जो उत्सव आहे हा उत्सव मोठ्या प्रमाणावर सुरू असताना परवा शेवटचा दिवस आहे. शेवटच्या दिवशी आनंद उपभोगता घेण्यासाठी खास करून आम्ही फक्त या उत्सवाचे म्युझिक सिस्टमवरती, म्युझिकच्या तालावरती इथे यांचा आनंद लुटायचा म्हणून मी त्यांना सगळ्यांना आम्ही निमंत्रित करतो.
नक्कीच संकेतजी, हे सर्व करत असताना फार मोठी मेहनत झाली असणार आपली किंवा आपल्या टीमची. काय सांगाल याच्यातले विशेष अनुभव?
आणि मेहनत, प्रत्येक गोष्टीला मेहनत असते आणि मेहनत केल्यानंतरच त्याचं फळ मिळतं. आमची ही निपक्षपातीपणे किंवा आमची ही कोणताही स्वार्थ नसल्यामुळे केलेली मेहनत आहे. आमचा एकच स्वार्थ आहे की लोकांच्या चेहऱ्यावरचं हस-, हसू आणि त्यांच्या चेहऱ्यावरती मिळालेलं समाधान, यासाठी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, आदित्यसाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने हे सगळे कार्यक्रम होत असतात. त्याचाच एक भाग हा उत्सव वरळीचा आणि या उत्सव वरळीच्या कार्यक्रमाला सगळ्यांची उपस्थिती लावावी आणि सगळ्यांचे आशीर्वाद मिळत म्हणून आम्ही केलेला छोटासा एक प्रयत्न आहे.
आदित्य साहेबांची उपस्थिती या कार्यक्रमाला मुंबईतील लाभणार आहे, कसं काय सांगाल?
अशाच या, अ, हा, अजून दोन दिवस बाकी आहेत.
सांस्कृतिक कार्यक्रमांचं कव्हरेज आपण दाखवतच राहणार आहोत.
नक्कीच आदित्य साहेब वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला उपस्थित राहून आम्हाला आशीर्वाद देतील आणि त्या पद्धतीने आम्ही आमचं काम करतो.
धन्यवाद. संकेतजी, आपण आता या प्रत्येक स्टॉल वरती जातोय, काय सांगाल, काय वर्णन आहे आणि कशा पद्धतीने हे एवढा मोठा उपक्रम आपण आयोजित केलेला आहे, काय काय सांगताय सांगा या ठिकाणी.
पहिलं पहिला मी बातमीकार या वाहिनीचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आपण ज्या प्रवेशद्वाराने आतमध्ये आलात आणि आ-, आल्या आल्या तुमच्या उजव्या बाजूला आठवणीतले बाळासाहेब चित्रकार अभिजित मुरुडकर याच्या दृष्टिकोनातून साकारलेली चित्र पाहिलं. म्हणजे ज्या ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये मराठी माणसासाठी जो बुलंद आवाज होता त्यांना अभिवादन केल्याशिवाय आमच्या कुठच्याही कार्यक्रमाला आम्ही सुरुवात करत नाही. म्हणून वंदनीय शिवसेना प्रमुखांचे छायाचित्र आपल्याला पाहायला मिळाले. तिथून तुम्ही उजव्या बाजूकडे वळलात तर छत्रपती शिवाजी महाराज आहेत. तिथून वामनराव पैंचे जीवनविद्या मिशनच्या पुस्तकांची देखील इकडे आम्ही उपलब्ध करून लोकांसाठी दिलेले आहेत. आपण पुढे आलो तर पुढे बघताय तुम्ही की डाव्या बाजूला सगळी भांड्यांची दुकानं आहेत. तुम्ही उजव्या बाजूला बघाल पानवाला आहे. त्यानंतर तुम्ही पुढे गेलात की फर्निचरची दुकानं आहेत. अल्प दरात कमी दरामध्ये कसं फर्निचर लोकांपर्यंत लाकडी वस्तूपासून पोहोचवता येईल त्याचा देखील आहे इथे स्टॉल आहे. खास करून आमचं या वर्षीचा उत्सव वरळीच्या कार्यक्रमाचं जर मुख्य आकर्षण असेल तर ते ही म्हणजे सगळी पुस्तकं. ही शालेय पुस्तकं आहेत, ही नॉलेजची पुस्तकं आहेत, ही इतिहासातील पुस्तकं आहेत, ही वैज्ञानिक लोकांची पुस्तकं आहेत, साहित्यिक आहेत, संच आहेत, कवी आहेत. अनेक प्रकारची पुस्तकं, जवळजवळ दहा ते पंधरा हजार पुस्तकं वेगवेगळ्या प्रकारची या स्टॉलमध्ये आपण उपलब्ध करून दिली आहेत. खास करून तुम्ही उजव्या बाजूला बघा, पूर्ण महिला आघाडी वरळीतली दहा रुपयामध्ये कोणतीही वस्तू घेऊ शकता म्हणून तिकडे उपलब्ध आहे. त्याच्यानंतर तुम्ही पुढे आलात तर मोबाईलचं कव्हरची दुकानं असतील. उजव्या डाव्या बाजूला बघा लहान मुलं आकर्षण म्हणून ती स्वतःची पुस्तकं घेत, अ, अ, खेळणी घेत आहेत. कपड्यांची दुकानं आहेत. इथे कोणतीही वस्तू घ्या, दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपयापर्यंत सगळी कोणतीही वस्तू घ्या. यस, आहे. कपड्यांची पुन्हा एकदा दुकानं इकडे आलेली आहेत.
इमिटेशन ज्वेलरी सगळी, कपडे, घरी स्वच्छता कशी राखावी म्हणून उपलब्ध असलेलं वंडर मॉप, पादत्राणे चपलांचं दुकान असेल इथे. कोकणातला घरगुती उत्पादन करणारे पापड असतील, पिठीचं कुळीचं पीठ असेल, लाडू असतील, अनेक प्रकारची इकडे ज्या काही घरगुती लागणाऱ्या वस्तू आहेत त्या उपलब्ध करून दिल्या आहेत. या बाजूला बघा ॲक्युप्रेशर प्रोडक्ट्स आहेत सगळे. तुमच्या शरीराची देखील काळजी घेण्यासाठी आपण ॲक्युप्रेशर प्रोडक्ट घेतलेले आहेत. मुखवास, जेवण झाल्यानंतर गुजराती दिलखुश मुखवास आहे. सगळे इमिटेशन ज्वेलरी आहे. लोणचे आहेत, वेगवेगळ्या विविध प्रकारचे लोणचे आहेत. आंब्याचं आहे, लो लिंबाचं आहे, मिरचीचं आहे, करवंदाचं आहे, असे वेगवेगळी वेगवेगळे उप उपलब्ध असलेली सगळी लोणची आहेत. वेगवेगळे स्टॉल आहेत बघा, तुम्हाला सगळीकडे वेगवेगळे आणि व्हरायटी दिसतील सगळीकडे. लोकांची तेवढीच गर्दी देखील दिसेल. असं नाही की एखादा स्टॉल खाली राहिला आणि खाली उभे आहेत म्हणून. बघा प्रत्येक स्टॉल वरती तुम्हाला तुमची लोक दिसत आहेत.
आणि बऱ्याच मोठ्या प्रमाणात वरळीकर इथे आलेले दिसत आहेत.
हो,
इथे आपल्याला देखील चालताना अडथळा निर्माण होतो, एवढी गर्दी झालेली आहे. आज संकेतजी कितवा दिवस आहे या कार्यक्रमाचा?
आज कसं झालं की कार्य तयारी आम्ही एकवीस तारखेपासून केली होती, परंतु या मैदानावरती निवडणूक आयोगाने मतदान केंद्र उभारले होते आणि त्याच्यामुळे कार्यक्रम सुरुवात बावीस पासून झाली. आणि या बावीस पासून सुरुवात झाल्यानंतर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय कैलासवासी अजितदादा पवार यांचं निधन झालं आणि त्यांच्या जाण्याने खरोखर एक हळहळ व्यक्त झाली. त्यामुळे हा कार्यक्रम दोन दिवस आम्ही बंद ठेवला होता. त्या दोन दिवस बंद ठेवल्यामुळे उद्याचा शनिवार आणि परवाचा रविवार आम्ही दोन दिवस एक्स्ट्रा वाढवलेला आहे. आणि सर्व बघा इथे खाद्य संस्कृती आहे, खानदेशी खाद्य संस्कृती आहे बघा, आणि सगळं स्वच्छते पद्धतीने सगळं मांडलेलं आहे, सगळं खानदेशी संस्कृती आहे. आजच्या दिवशी बघा आगरी कट्टा आहे, मच्छी आहे सगळी, पॉपकॉर्न आहेत लहान मुलांसाठी, दाबेली पासून चायनीज पकोडे, तुमचं बघा सगळं तंदूर बिंदूर सगळं लावलेलं आहे. या बाजूला आम्ही पहिला अम्युजमेंटला जाऊया. एक आकर्षण म्हणून या खास करून आमच्या या जत्रेमध्ये आम्ही एक रेंजर आणि एक टॉवर, जे अम्युजमेंट पार्कच फक्त असतात, ते रेंजर आणि टॉवर हे दोन प्रकार आहे. बघा थ्री सिक्स्टी मध्ये फिरतो हा रेंजर आहे, हा थ्री सिक्स्टी मध्ये हातोडा हॅमर थ्री सिक्स्टी मध्ये फिरतो. त्याच्या मागे जो टॉवर आहे तो वरती येतो. आणि विविध प्रकारची म्हणजे मौत का कुवा असेल, बोट असेल, त्याच्यानंतर रेल्वे असेल, मोठा पाळणा असेल, ब्रेक डान्स असेल, इकडे सगळी उपकरणं ही केवळ केवळ वरळीकरांसाठी उपलब्ध आम्ही करून दिलेली आहेत. त्याच्यानंतर लहान मुलं बघा, जम्पिंग रोल मध्ये लहान मुलं उड्या मारतायत.
मला वाटतं संकेतजी, मागच्या वर्षीच्या आपल्या या कार्यक्रमापेक्षा या वर्षी भर पडलेली दिसते. इथे अनेक उपक्रम एक्स्ट्रा वाढलेले आहेत असं कुठेतरी दिसण्यात येत आहे.
हो, कारण की आम्ही नेहमी वरळीकरांसाठी विविधतेने आणि वेगवेगळ्या पद्धतीने गोष्टी देण्यात येतात, त्याच गोष्टी आम्ही करत असतो इथे. बघा, मुंबईच्या माजी महापौर स्नेहलताई आंबेडकर आलेले आहेत. कार्यक्रम आज जीवन विद्या मिशन वामनराव पैंचे सगळे अनुयायी इकडे आलेले आहेत. आपण महापौरांची पण बोलू शकतो त्यांच्याशी पण.
काय सांगतात ताई कार्यक्रमाबद्दल, काय सांगतात?
येऊया आता झालं लागेल. खरं तर हा उपक्रम खूपच छान उपक्रम आणि त्याचं सगळं श्रेय जात आहे ते आपला सगळ्यांचा लाडका संकेत सावंत. हा कित्येक वर्ष गेली कित्येक वर्ष हा समारोह करत आहे, उत्सव साजरा करत आहे आणि त्याच्यामध्ये नाविन्यता नेहमी असते. म्हणजे सर्कस सारखा कार्यक्रम त्यांनी या उपक्रमामार्फत साजरा केलेला आणि खरंच त्याची आतुरता दरवेळी असते की हा उत्सव कधी सुरू होतोय. आणि आता पुढ अजून मला वाटतं खूप अजून पुढचा रविवारपर्यंत हा कार्यक्रम आहे आणि त्याच्यात विविधता दिसून येते. एक संघटनेचा आमचा कार्यक्रम हा असतो आणि आम्हाला सगळ्यांना त्याचा अभिमान आहे की चांगल्या प्रकारे केला जातो.
आपल्यासोबत वॉर्ड क्रमांक वन नाईन्टी सिक्स चे उपशाखा प्रमुख सतीश इनेरकर आहेत. सतीशजी, काय सांगताय कार्यक्रमाबद्दल? आपले मित्र, आपल्या पक्षातली सहकारी संकेत सावंत हे दरवर्षी हा उपक्रम या ठिकाणी न चुकता करत असतात. काय सांगताय या उपक्रमाबद्दल, काय सांगू शकाल अजून विस्तृत?
उपक्रम संकेत सावंत यांनी जो घेतलेला उपक्रम आहे गेली अनेक वर्ष, म्हणजे कमीत कमी मला वाटतं हे चौथं की पाचवं वर्ष आहे त्याचं, आणि सातत्याने हे उपक्रम घेत असतो आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटीज असतात. आणि या उपक्रमाच्या मागे एक हेतू असा असतो की वरळीतील तमाम नागरिकांना या ठिकाणी एक विरंगुळा आणि जत्रेचा महोत्सव, जत्रेमध्ये विविध पाळणे म्हणा किंवा विविध जे खेळण्याचे साधनं आहेत त्याचा एक त्यांना या वरळीतल्या सर्व रहिवाशांना किंवा लोकांना, वरळीतल्याच नव्हे तर वरळीच्या बाहेरच्या लोकांना पण या महोत्सवाचा आनंद लुटता यावा आणि कुठेतरी आयुष्यातले जो स्ट्रेस असतो तो स्ट्रेस आपण काढण्यासाठी या ठिकाणी या महोत्सवात लोक सहभागी होतात आणि जो काही स्ट्रेस असतो तो निघून जातो. आणि अतिशय हा चांगला उपक्रम माझा मित्र संकेत चव्हाण यांनी घेतलेला आहे आणि ह्या उपक्रमाबद्दल मी त्याला हार्दिक शुभेच्छा देतो.
आपण पाहू शकता या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त चित्रकार अभिजित मुरुडकर यांनी बाळासाहेबांचे वेगवेगळी चित्र या ठिकाणी रेखाटलेली आहेत. बाळासाहेबांवरती प्रेम करणारे असंख्य लोक या मुंबई महाराष्ट्रात देशात आहेत. या चित्रकाराने मात्र एक विशेष या ठिकाणी कर्तृत्व बजावलेलं दिसतंय. बाळासाहेबांच्या वेगवेगळ्या आठवणी या ठिकाणी दिसत आहेत. अभिजित, काय सांगताय? खूप मेहनत घेतलेली दिसते. आपण इथे असंख्य चित्र दिसत आहेत आपल्याला, त्याशिवाय हे देवांचे फोटो आणि इतर अनेक कलाकुसर आपण या ठिकाणी दाखवलेली आहे. काय सांगाल, काय वर्णन कराल?
अ, नमस्कार, मी अभिजित मुरुडकर, सरस्वती आर्ट्स या नावाने मी हे प्रदर्शन भरवलं आहे. बाळासाहेब ठाकरेंचं हे अ, जन्मशताब्दी वर्ष आहे आणि त्याच्यासाठी त्यांना आदरांजली वाहण्यासाठी मी हे चित्र काढले आहेत. माझं असं इच्छा आहे की मी शंभर पेंटिंग्स करावे वॉटर कलर्स माझ्या स्टाईलने आणि त्यांना आदर आदरांजली व्हावी. गेली सहा महिने मी ह्याच्यावरती काम करतोय. अठ्ठावन्नाचा पल्ला मी गाठलाय आणि संकेत दादांनी मला संधी दिली, जेवढे झालेत तेवढे लाव, आणि फार छान रिस्पॉन्स आहे. ह्याच्या मागची माझी संकल्पना अशी आहे की जेव्हा ही पेंटिंग्स बघायला लहान मुलं येतात ना, ते त्यांच्या आई वडिलांना विचारतात की बाबा हे कोण आहे, आणि बाबा जेव्हा त्यांना सांगतो हे बाळासाहेब ठाकरे आहेत, हिंदू हृदय सम्राट माननीय श्री बाळासाहेब ठाकरे आहेत, तेव्हा मला फार छान वाटतं. कारण मला असं वाटतं की आता पुढच्या पिढीला हे कळणं गरजेचं आहे की हे कोण होते, कारण मला माहिती आहे, माझ्या पिढीला माहिती आहे, पण माझ्या मुलाला किंवा माझ्या नंतरच्या पिढीला हे कळलं पाहिजे. ह्याच्यासाठी मी इथे लिहिलं पण आहे की घराघरात बाळासाहेब असायलाच पाहिजे, हे स्लोगन मी इथे लिहिलेलं आहे. याचं कारण तेच आहे की जेव्हा घराघरात बाळासाहेब पोहोचतील त्यावेळेस सगळ्यांना कळेल. आणि ह्याच्यात तुम्ही बघाल, तुम्ही वेगवेगळ्या वेगळ्या वेगळ्या छटा घेतल्यात बाळासाहेबांच्या, जसं की जेव्हा शिवसेनेची सुरुवात झाली तेव्हाची ते, त्या काळातली सभा असेल, किंवा बाळासाहेबांचे मिश्किल स्वभाव, जे स्मितहास्य लहान मुलासारखे ते दिसेल, इथे ते वाचतायत तेव्हा ते वाचत असताना त्यांचे गंभीर स्वभाव. आणि जर महाराष्ट्रावर जर संकट आलं तर महाराष्ट्रावर आलेल्या संकटाला कसं बघायचं, तर बाळासाहेब सांगतात असं बघायचं. अशी जर तीक्ष्ण नजर असेल तर का आपल्या महाराष्ट्रावर संकट येईल, हे ह्या चित्रातून मी दाखवलेलं आहे. या चित्रात तुम्ही बघाल तर बा-, बाळासाहेब ठाकरे आहेत, त्यांचे वेगळे वेगळे रूप, वेगळे वेगळे त्यांचे लुक्स मी याच्यामध्ये केले दाखवलेले आहेत. फार मजा आली, त्यांचं व्यक्तिमत्व उलगडत गेलं मला हे करताना, आणि मी खरंच भाग्यवान समजतो की मला ही संधी मिळाली, मला ही आयडिया मला ही सुचली, याच्यासाठी मी म-, देवाचे आभार मानतो की त्यांनी माझ्याकडनं घडून घेतलं. लवकरच आशा करतो की उरलेले बेचाळीस चित्र पण मी पूर्ण करेन आणि लवकरच शंभरी गाठेन आणि हे माझे चित्र लव-, लवकरात लवकर आदर, आदरणीय, अ, ठाकरे कुटुंबियांपर्यंत पोहोचेल असं मला माझी इच्छा आहे आणि ते लवकरच पोहोचेल असं मला वाटतं.
अभिजित, खूप सुंदर बोलता, चित्र देखील तुमची खूप सुंदर आहेत. त्याशिवाय इतर चित्रांचं देखील वर्णन करून सांगाल, त्याच्यातला आशय समजावून सांगाल तर तेही बरं होईल.
हो, आता ह्यामध्ये तुम्ही बघाल तर मी ह्यामध्ये फार वेगळ्या वेगळ्या प्र-, पद्धतीच्या पेंटिंग केल्या आहेत. त्यातलं हे माझं सगळ्यात जास्त आवडीचं पेंटिंग्स आहेत ते आपले अ, मुंबईचा राजा, त्याचे हे काही कन्सेप्ट केलेले आहेत. त्याच्यासोबत इथे बघाल तुम्ही की युनिक कन्सेप्ट आहे, अ, अंबामाता, महालक्ष्मी आणि स्वामी समर्थ यांचं कॉम्बिनेशन आहे. तुम्हाला जर कस्टमाइज पेंटिंग करून घ्यायचं असेल तर अशा स- स्वरूपात मी कस्टमाइज पेंटिंग सुद्धा करून देतो. सरस्वती आर्ट्स इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. मला एकदा तुम्ही फोटो व्हॉट्सअप केला तर तीन दिवस लागतात एक पेंटिंग बनायला. तीन दिवसामध्ये मी वेगवेगळ्या साईजमध्ये तुम्हाला पेंटिंग बनवून देऊ शकतो. तसंच तुम्ही ते बघाल तर छत्रपती शिवाजी महाराजांचे वेगळे वेगळे अ, चित्र मी बनवलेले आहेत, ते बघू शकता. अ, रोहित शर्मा असेल, विराट कोहली असेल, ह्याला पण लहान मुलांची फार पसंती आहे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही कला पोहोचली पाहिजे म्हणून फारच माफक दरात मी ते ठेवलेले आहे की सामान्य लोकांना ही चित्र घेता आली पाहिजे. त्याच पद्धतीने मी फारच कमी किमतीमध्ये ही चित्र ठेवले, जेणेकरून ही चित्र घरी जातील आणि घरातल्या लोकांना कलेबद्दल आदर निर्माण होईल. मी अजून एक पाटी तिथे लिहिली आहे, तुम्ही बघू शकता, चित्र विकत तर घ्या, भिंत आपोआप सापडेल असं मला म्हणायचं आहे. कारण इथे आपल्या इथे जो येणारा क्राऊड आहे हा अगदी वन आर के मध्ये राहणारा. मी पण चाळीत वाढलोय, जगलोय, त्यामुळे मला माहिती आहे जागेची अडचण आहे, म्हणून मी फार लहान टेबल टॉप फ्रेम केलाय की ह्या टे ह्या फ्रेम सुंदर अशा तुम्ही तुमच्या घरात शोकेसवरती, टीव्ही जवळ किंवा टेबलवरती, ऑफिसमध्ये लावू शकता. खूप सारी पॉझिटिव्हिटी तुमच्या घरात येईल असं मला वाटतं. या अनुषंगाने मी केलेलं आहे आणि मला असं वाटतं की तू आणि तुमचे मी आभार मानतो की तुमच्या माध्यमातून माझी कला आता इतक्या लोकांपर्यंत पोहोचणार आहे. आणि सगळ्या लोकांना मी विनंती करतो, सरस्वती आर्ट्सला फॉलो करा आणि माझ्या कलेला लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी मला मदत करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुंबईतील अशा नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी बातमीकार न्यूज चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल करायला विसरू नका.